हटके नाव असतं तर.
आणि मी खूप झोपते पण, तर मी एक आरामगृह वगैरे काइंड ऑफ केलं असतं काहीतरी इकडे माझं माझं छोटंसं.
ओ वा वा वा. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण मी आज आलेली आहे हसताय ना हसायलाच पाहिजेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी snehal shidam. हाय, कशी आहे?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मज्जेत आणि खूप छान वाटतंय मला इथे आल्यापासून आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा एकत्र बघितल्यावर मला खूप मस्त वाटलं. आणि स्पेशली हा जो सेट आहे इतका सुंदर आणि भव्य दिव्य आहे. मला सगळ्यात आधी तुझं अभिनंदन करायचं आहे, कारण का चला हवा येऊ द्यामुळे तुला एक वेगळी ओळख मिळाली, तू घराघरात पोचलीस आणि त्याच्यानंतर आता ह्या नवीन कार्यक्रमामधून तू आमचं पुन्हा एकदा मनोरंजन करायला सज्ज झाली आहेस. मला सांग कसं वाटतंय आणि तू कशी आहेस?
मी मस्त आहे आणि मला काम करायला पण खूप भारी वाटतंय. हे खूप एक्सायटेड होतो आम्ही आहोत, म्हणजे अजूनही खूप मजा येते, धमाल करतोय.
आणि सेट मी जसं म्हटलं की खूप भव्य दिव्य आणि खूप छान वेगवेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत सेटवर, जी नावं आहेत दुकानांची किंवा पाट्या असतील किंवा पंचलाईन्स असतील त्याच्यावर मला सांग तुला सगळ्यात आवडलेली कोणती वाटी आहे किंवा कोणता स्पॉट आहे तुझ्या आवडीचा?
माझा फेवरेट स्पॉट आहे मेट्रो स्टेशन, म्हणजे आता बुक आहे <laughs> जरा, कारण सगळेच खरं तर छान आहेत स्पॉट, पण मेट्रो स्टेशनला ना अशा पायऱ्या आहेत, असं एक रॉयलनेस, <laughs> उगाचच एक रॉयलनेस येतो तिकडनं.
म्हणजे आता इथले आम्हाला रील्स वेगवेगळे आणि फोटोज बघायला मिळणार.
तर इथे केलंय मी रील्स, आता इथलं करायचं, तिथे जरा लाईट कमी असा आमचा कॅमेरावाला बोलतो, बाकी मजा येते.
पण इथे कॅफे आहे आणि नाव पण काय एकदम भारीच, म्हणजे मस्त सुलभ, कॉफी बरी असता वगैरे.
कॉफी बरी असते.
तर मला सांग, ह्या जेव्हा अशा वेगवेगळ्या लाईन्स सुचतात किंवा पंचलाईन्स असतात, तुमच्या सगळ्यांचे किती इनिशिएटिव्ह असतात? म्हणजे अर्थात ह्याच्यासाठी एक वेगळी टीम असेल, पण
हा, सेटसाठी हे टोटली त्यांचं क्रेडिट आणि I think Nilesh सरांचं असेल, कारण हे जेव्हा बनत होतं तेव्हा आम्ही कोणीच नव्हतो, त्यामुळे ह्याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही आहे. पण ज्यांनी सेट केला आहे राजेश हांडे सर, त्यांचा हा 500वा सेट आहे. सो ते एक कमालीचंच आहे की, आणि आम्ही बघितल्यानंतर इतके खुश झालेलो पहिलं तर, एवढा ह्यूज सेट आहे आणि एक चौक आहे हा, आणि इतकं नाविन्यपूर्ण आहे ना सगळं. म्हणजे हे कॉफी बरी असतं वगैरे बघून आम्ही आधी एवढं हसलोय की हे काय, म्हणजे ही पार्टी पण तू बघितलीस तर
हो, साधी कॉफी, महाग कॉफी आणि शहाणपणा कॉफी,
शहाणपणा कॉफी हे असं असतं ना, पण म्हणजे तर ते सगळं आहे. परत अण्णा जेवायला जेवायला हॉटेल आहे, हे तर भरत सरांसाठी आहे, प्लस माहेरची साडी मॅमसाठी, अलका मॅमसाठी आहे.
माहेरची साडी सेंटर आहे.
ते सगळं असं नाविन्यपूर्ण आहे.
तर जर का snehal shidamसाठी इकडे एक छान एक वेगळा स्पॉट बनवायचा असता आणि एक छान लाईन किंवा एक पाटी लिहायची असती तर तू काय लिहिली असती किंवा काय सजेस्ट केलं असतं?
आणि मला असं वाटतं की मी खूप फूडी आहे, मी खाते बऱ्याचदा, तर मी अण्णा जेवायला जेवायला मध्ये तर ते आहेच, तर ते माझं पण असतंच.
पण नाव काहीतरी आपण बदलूया, तुझ्यासाठी काहीतरी एक वेगळं हटके नाव असतं तर.
आणि मी खूप झोपते पण, तर मी एक आरामगृह वगैरे काइंड ऑफ केलं असतं काहीतरी इकडे माझं माझं छोटंसं, जिथे लोक पण ह्या सेटला गरज नाही ग आरामाची, इथले लोक कंटाळा येईल, त्यामुळे ते नको, ते ग्रीन रूम मध्ये बरं आहे.
ओ वा वा वा. इथे आराम केला तर कंटाळा येईल. पण या आता कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सगळेजण तर आहातच, पण अनेक नवनवीन कलाकार पण बघायला मिळणार आहेत. श्रेयाला किती मिस करते?
खूप मिस करते. जसं मी म्हणाले मगाशी पण की ऑनस्क्रीन एक वेगळं बॉन्डिंग प्रत्येकाचं होतंच. आमचं थोडं ऑफस्क्रीन पण होतं की आम्ही असं गॉसिप करायचो, ह्याचं त्याचं काय साड्यांबद्दल बोलणं असेल वगैरे, तर ते जरा मिस होतं. पण आता आहे कंपनी अजून एक, तर तिच्याबरोबर पण ते डिस्कशन होईलच.
क्या बात आहे. हा कार्यक्रम ज्यावेळेस कळलं की तू करतेस, घरच्यांची काय होती पहिली रिॲक्शन?
खुश होते घरचे खरं तर. जेव्हा प्रोमो आला, पहिला एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर प्रोमो आला वगैरे, आधी पण ते खुशच होते, कारण असं कुठल्याच कामाचं त्यांनी कधी मला प्रेशर नाही दिलं की हे का करतेस, हे नको करू वगैरे, असं काहीच नसतं. ह्या सगळ्याचे डिसिजन माझे मीच घेते की मी हे करते, मी हे करणार. फक्त त्यांचं असं की तुझं तू सांभाळून कर बस, आम्हाला त्याच्याशी काही हे नाही आहे, तू तुझं मॅनेज करतेस ना, तुला होणार आहेत ना चार कामं एकत्र, मग तू कर, बाकी काही नाही. पण ते एक्सायटेड होते. आणि जेव्हा टेलिकास्टच्या वेळी मतदानवाला स्किटचा प्रोमो आला तेव्हा बाबांची अशी रिॲक्शन होती की हे पाहिजे, हे करताय, हे छान करताय, हे तुम्ही सुरुवात जी केली आहे ना हे मस्त आहे, हे व्हायला हवं. सो असे बरेच सेगमेंट आहेत, इतरांशी बोलताना पण तुम्हाला हळूहळू कळतील की काय काय सेगमेंट आहे, किंवा तुम्हाला एपिसोड बघतानाच कळेल की नवीन नवीन काय एलिमेंट्स आणले आहेत. तर त्याची गरज पण आहे सध्या. आणि हे सामान्य प्रेक्षक जेव्हा बोलतो तेव्हा असं वाटतं की हां, जे आपण ठरवलं आहे, जे आपण करतोय ते योग्य आहे. सो तेव्हा मला बघून फार भारी वाटलं की अरे ओके, म्हणजे मी बघताना मी प्रेशर खालीच बघत होती की हे हसतायत ना घरातले, कारण ते सामान्य प्रेक्षक आहेत, त्यांना जर आवडत असेल तर मग ठीक आहे, आपण बरं चाललंय आपलं.
तो आपला पहिला प्रेक्षक असतो.
त्यांचे रिॲक्शन्स मी अशा कंटिन्युअस बघत होती की हे कुठल्या विनोद, मला हसतायत का इतरांना पण हसतायत का काय. तर ते मग मी आल्यानंतर ते थोडेसे कॉन्शियस होतात की अरे बापरे, तर ते असे बघतात. तर हे जेव्हा मतदानाचं आल्यानंतर तसं की हां हे पाहिजे, हे हवंय. सो ही रिॲक्शन होती त्यांची.
क्या बात आहे, खूप मस्त वाटतं मला तुझ्याशी गप्पा मारून. वेळाभावी आपण थोडे कमी गप्पा मारतोय, पण मी डेफिनेटली पुन्हा येईन सेटवर, तेव्हा मला खूप गप्पा मारायच्या आहेत.
भेटू भेटू नंतर नक्कीच.
आणि मला वाटतं तेव्हा कार्यक्रम सुरू होऊन जर अजून दिवस होऊन गेले असतील, त्याच्यामुळे मला विचारायला खूप गोष्टी असतील आणि तुम्हाला सांगायला खूप गोष्टी असतील.
आणि आम्हाला सांगायला पण भरपूर असेल.
<laughs> पण जाता जाता एक मगाशी जे आम्ही तुमच्या स्किटची एक रिहर्सल पाहिली, ते जे टाणा होणार त्याचे एक होतं, त्या स्टाईलमध्ये सगळ्यांना काय अपील करायला आवडेल जाता जाता तुझ्या स्टाईलमध्ये?
सो आमचा नवीन शो हसताय ना हसायलाच पाहिजे, शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता नक्की बघा. अरे मी म्युझिक विसरली याच्यात, हे बघ माझं पाठांतर करायचंय मला आता.
मी देऊ का तुला, मी देऊ का तुला म्युझिक?
हे मी आता पाठांतराला नाही गेली ना स्किट विसरेन.
हे जनरली म्युझिकचं काम आमचं नसतं, आमचं त्याच्यासाठी आमचे तुषार सर आहेत.
Thank you so much.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.